नमस्कार, आज आपण जे पी गिलफोर्ड यांच्या एका भन्नाट मॉडेलबद्दल बोलणार आहोत. खरं तर या मॉडेलने बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय या आपल्या विचारांनाच पूर्णपणे बदलून टाकलं. तर हे मॉडेल सोपं करून समजून घेण्यासाठी आपण काय काय पाहणार आहोत ते बघूया. सगळ्यात आधी आपण बुद्धिमत्तेबद्दल पुन्हा विचार करू, मग त्याचे तीन आयाम समजून घेऊ, त्यातून तो इंटेलेक्ट क्यूब कसा बनतो ते पाहू, शिक्षणात याचं काय महत्त्व आहे ते बघू आणि शेवटी गिलफोर्ड यांचा वारसा काय आहे हे जाणून घेऊ. तर सुरू करूया पहिल्या भागापासून. इथे आपण बुद्धिमत्तेकडे पाहण्याचा जो पारंपरिक दृष्टिकोन आहे त्यालाच थोडं चॅलेंज करणार आहोत. विचार करा, गिलफोर्ड यांच्या आधी बुद्धिमत्ता म्हणजे काय यावर लोकांचं एक ठाम मत होतं. पण त्यांनी एक खूप साधा पण महत्त्वाचा प्रश्न विचारला की बुद्धी म्हणजे खरंच एकच गोष्ट आहे का, की तिचे अनेक वेगवेगळे पैलू आहेत?
बघा, पूर्वी कसं होतं, बुद्धी म्हणजे एकच गोष्ट, एक जनरल फॅक्टर किंवा जी फॅक्टर असं मानलं जायचं. पण गिलफर्ड आले आणि त्यांनी या कल्पनेलाच थेट आव्हान दिलं. त्यांचं म्हणणं होतं की नाही, बुद्धी अशी एकसंध नाहीये, तर ती अनेक छोट्या छोट्या स्वतंत्र क्षमतांनी मिळून बनलेली आहे. खरं सांगायचं तर त्या काळात हा विचार अक्षरशः क्रांतिकारी होता. या एका विचारानं बुद्धीकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलून गेला.
ठीक आहे, मग आता आपण या मॉडेलच्या अगदी मुळाशी जाऊया. गिलफर्ड यांनी बुद्धिमत्तेचे तीन खूप महत्त्वाचे आयाम, किंवा आपण त्याला डायमेन्शन्स म्हणू शकतो, ते सांगितले आहेत. यातला पहिला आयाम आहे क्रिया किंवा ऑपरेशन्स. सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू माहितीवर प्रक्रिया करण्यासाठी काय करतो, म्हणजे आपण विचार कसा करतो. समजा तुम्ही एखादं कोडं सोडवत आहात, तेव्हा तुमचा मेंदू नक्की कोणत्या प्रक्रिया वापरतो याचं उत्तर आपल्याला या पहिल्या आयामात मिळतं. गिलफोर्ड यांनी अशा पाच मुख्य क्रिया सांगितल्या आहेत. पहिली आहे ज्ञानप्राप्ती, म्हणजे कोणतीही माहिती समजून घेणं. दुसरी स्मरण, म्हणजे आठवणं. तिसरी आहे विभेदी उत्पादन. हा सगळ्यात इंटरेस्टिंग भाग आहे. हा आहे क्रिएटिव्ह विचार, म्हणजे एकाच प्रश्नाची अनेक उत्तरं शोधणं. समजा मी विचारलं की एका विटेचे काय काय उपयोग होऊ शकतात. या उलट आहे चौथी क्रिया, संविलयन उत्पादन. इथे आपल्याला दिलेल्या माहितीवरून एकाच अचूक उत्तरापर्यंत पोचायचं असतं, जसं गणिताच्या परीक्षेत असतं. आणि पाचवी आहे मूल्यांकन, म्हणजे काय बरोबर आणि काय चूक हे ठरवणं.
आता दुसरा आयाम आहे सामग्री किंवा कंटेंट्स, म्हणजे आपण विचार कशाबद्दल करतो, आपला मेंदू नक्की कोणत्या प्रकारच्या माहितीवर काम करतोय, ती माहिती शब्दांची आहे, चित्रांची आहे की मग आकड्यांची.
तर यात चार मुख्य प्रकार येतात. पहिलं आकृतीमूलक, म्हणजे जे आपण पाहतो किंवा ऐकतो, एखादं चित्र असेल किंवा संगीत. दुसरं प्रतिकात्मक, म्हणजे अक्षरं आणि आकडे. तिसरं अर्थमूलक, म्हणजे शब्दांचा आणि वाक्यांचा अर्थ समजून घेणं. आणि चौथं वर्तनात्मक, म्हणजे दुसऱ्या माणसांचे हावभाव, त्यांची वागणूक यावरून त्यांच्या मनात काय चाललंय हे ओळखणं, म्हणजे सोशल इंटेलिजन्ससारखं काहीतरी.
आणि आता तिसरा आणि शेवटचा आयाम, उत्पादने किंवा प्रोडक्ट्स. याचा सरळ अर्थ आहे की आपल्या विचारांचं आउटपुट काय आहे, म्हणजे मेंदूनी माहितीवर प्रक्रिया केल्यानंतर ती कोणत्या अंतिम स्वरूपात बाहेर येते. ही उत्पादनं अगदी साध्या कल्पनेपासून ते गुंतागुंतीच्या सिद्धांतांपर्यंत काहीही असू शकतात. बघा हा, सगळ्यात आधी येतो घटक, म्हणजे एक सिंगल आयडिया. मग अनेक घटक एकत्र आले की त्याचा वर्ग बनतो. त्यानंतर आपण त्या घटकांमध्ये संबंध शोधतो. या सगळ्याला एकत्र जोडून एक प्रणाली किंवा सिस्टम तयार होते. मग येतं परिवर्तन, म्हणजे एखाद्या कल्पनेला बदलून पाहणं. आणि शेवटी सूचना, म्हणजे मिळालेल्या माहितीवरून पुढे काय होऊ शकतं याचा अंदाज लावणं. बरं, आता आपण हे तीनही आयाम पाहिले, क्रिया, सामग्री आणि उत्पादने. आता बघूया की हे सगळं एकत्र येऊन एक पूर्ण मॉडेल कसं तयार होतं. गिलफोर्डने काय केलं? या तीनही आयामांना एकत्र आणण्यासाठी एक साधं गणित वापरलं. पाच क्रिया गुणिले चार प्रकारची सामग्री गुणिले सहा प्रकारची उत्पादनं. काय वाटतं, या गुणाकारातून काय उत्तर आलं असेल? उत्तर खरंच थक्क करणारं होतं. एक, दोन किंवा दहा नाही, तर तब्बल एकशे वीस वेगवेगळ्या बौद्धिक क्षमता. विचार करा जरा, आपल्या बुद्धीचे एकशे वीस वेगवेगळे प्रकार. आणि गंमत म्हणजे पुढे गिलफर्डने यात अजून सुधारणा करून ही संख्या दीडशेपर्यंत नेली. यावरून आपल्याला कळतं की मानवी बुद्धी किती विविध आणि अफाट आहे. ओके, तर हे मॉडेल फक्त एक थिअरी नाहीये. शिक्षण क्षेत्रात याचे खूप महत्वाचे आणि प्रॅक्टिकल उपयोग आहेत. या मॉडेलमुळे शिक्षकांना एक खूप महत्त्वाची गोष्ट कळते की वर्गातला प्रत्येक विद्यार्थी वेगळा का आहे, तो वेगळ्या पद्धतीने का विचार करतो. मग फक्त पाठांतरावर जोर देण्याऐवजी विद्यार्थ्यांची क्रिएटिव्हिटी कशी वाढवायची हे समजतं आणि साहजिकच यामुळे शिकवण्याच्या अधिक चांगल्या पद्धती वापरता येतात. या मॉडेलचा शिक्षणातला सगळ्यात महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो आहे विभेदी उत्पादन, म्हणजे डायव्हर्जंट प्रोडक्शन, कारण हाच क्रिएटिव्ह विचारांचा खरा पाया आहे. गिलफोर्डच्या मते क्रिएटिव्हिटी म्हणजे काय, तर हे चार घटक. पहिला प्रवाह, म्हणजे पटापट अनेक आयडिया सुचणं. दुसरा लवचिकता, म्हणजे एकाच गोष्टीकडे वेगवेगळ्या अँगलने पाहता येणं. तिसरा मौलिकता, म्हणजे काहीतरी नवीन हटके आयडिया शोधणं. आणि चौथा विस्तार, म्हणजे सुचलेल्या आयडियाला आणखी मोठं करणं, त्यात डिटेल्स भरणं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहितीये, हे सगळे घटक आपण शाळेत शिकवू शकतो. चला तर मग आता आपण शेवटच्या टप्प्याकडे वळूया आणि पाहूया की गिलफोर्ड यांचा हा वारसा किती महत्वाचा आहे.
बघा, हा टेबल आपल्याला सगळं मॉडेल एका नजरेत दाखवतोय. पाच मानसिक क्रिया, चार प्रकारची माहिती आणि त्यातून निघणारी सहा प्रकारची उत्पादनं, हे सगळं एकत्र येऊन बुद्धीची एक किती कॉम्प्लेक्स पण तरी सुबक रचना तयार होते हे आपल्याला इथे दिसतं.
खरं तर गिलफर्ड यांचं सगळ्यात मोठं योगदान काय असेल, तर त्यांनी हे सिद्ध केलं की क्रिएटिव्हिटी आणि इंटेलिजन्स या दोन वेगळ्या गोष्टी नाहीत, त्या एकमेकांशी घट्ट जोडलेल्या आहेत.
अर्थात कुठल्याही मोठ्या सिद्धांताप्रमाणे यावरही काही टीका झाली. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हे मॉडेल खूपच कॉम्प्लेक्स आहे आणि या एकशे पन्नास क्षमता खरंच एकमेकांपासून पूर्णपणे वेगळ्या आहेत हे सिद्ध करणं खूप अवघड आहे.
पण ही टीका बाजूला ठेवली तरी गिलफोर्ड यांचा सिद्धांत आपल्याला एका खूप महत्त्वाच्या गोष्टीची आठवण करून देतो. ती म्हणजे आपल्या प्रत्येकामध्ये बौद्धिक क्षमतांचा एक प्रचंड मोठा खजिना दडलेला आहे. तर मग जाता जाता एक प्रश्न, या एकशे पन्नास क्षमतांपैकी आज आपण कोणती क्षमता वापरणार आहोत?